गाईचं दूध हा परिपूर्ण आहार मानला जातो बघा. का माहिती आहे? गाईचं नुसतं दूध पिऊन बाकी काहीच न घेता जे वासरू आहे त्याची प्रॉपर वाढ होते. ओके, म्हणजे पहिलं त्याच्यात काय आहे? कॅल्शियम. म्हणजे कॅल्शियममुळे त्याची हाडं मजबूत होतात, हाडं वाढतात. ओके, नंतर त्याच्यात काय असतं? प्रोटीन. प्रोटीनमुळं काय, त्याचे मसल बिल्ड होतात. ॲक्च्युली एंटायर बॉडी प्रोटीननी बनलेली आहे. त्यामुळं कॅल्शियम, प्रोटीन, विटॅमिन्स, बऱ्याच प्रकारचे मिनरल, सॉल्ट हे सगळं असतंय दुधामध्ये. म्हणून दूध परिपूर्ण आहार आहे. आता तुम्ही विचारणार, दूध तर वासरासाठी असतं, मग आपण का पितो? हे बघा, देवाने ज्यावेळेस बनवताना किंवा नेचरनी ज्यावेळेस बनवताना अशी अरेंजमेंट केलेली आहे. तुम्ही बघा, कुठल्याही वासराला दूध पाजा गाईचं, फक्त दोनच सडाचं दूध त्याला परिपूर्ण होतं. दोन सडानंतर त्याला दूध जात नाही. तेवढ्या याच्यात त्याचं पोट भरतं. म्हणजे त्याला किती, फक्त दोनच सडाचं दूध पाहिजे. उरलेल्या दोन सडाचं दूध आपल्यासाठी आहे. ओके, अशी नेचरनी अरेंजमेंट केलेली आहे. म्हणजे गाय जास्त दूध देते गरजेपेक्षा आणि ते आपल्यासाठी आहे. त्याच्यामुळं बिनधास्त दूध प्या. दूध प्यायला लाजू नका किंवा गिल्टी मानू नका की वासरासाठी आणि आपल्यासाठी नाही. दोन सडांचं दूध वासराला भरपूर होतं. आता दूध कुठल्या गाईचं प्यायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा भरपूर. आता मी कायम बोलत असतो, हे जे गोरे लोक आहेत किंवा इंग्रज, ते पूर्ण म्हणजे अमेरिका, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड सगळीकडे इंग्रजच पसरलेत बघा. त्या काळात त्यांनी सगळीकडे हल्ला करून बाकीच्या न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियाच्या ओरिजिनल जमाती तर त्यांनी गायब केल्या. त्यामुळे मी त्या सगळ्यांना, सगळ्या गोऱ्या लोकांना इंग्रज बोलतो. ओके, सो त्यांनी काय केलं, एक रिव्होल्युशन झाली, ग्रीन रिव्होल्युशन. त्यावेळेस मग दुधाची पण रिव्होल्युशन झाली. मग जास्त दूध देणाऱ्या गाया पाहिजे का, तर डिमांड जास्त आहे, लोकसंख्या वाढली, फोपावली. मग त्या लोकसंख्येसाठी जास्त दूध मिळावं म्हणून गायांच्या अशा ब्रीड्स तयार करण्यात आल्या, त्यांच्यावर प्रयोग करण्यात आले, क्रॉस ब्रीडिंग करण्यात आलं. म्हणजे या जातीचे त्या जातीचे असे मिक्स करून ब्रीड करण्यात आलं. त्याच्यामुळे ओरिजिनल जे निसर्गाने ठेवलं होतं ते काही राहिलं नाही बघा. ते केवळ काय झालंय, बिझनेस झालाय, धंदा आपण बोलतो, बिझनेस झालाय की जास्त दूध देणारी गाय असेल. आता बऱ्याचशा कंट्रीज आहेत, माझ्या मते कॅनडा किंवा त्या साईडला 50 लिटरच्या खाली जर गाय दूध देत असेल तर तिला विकून टाकतात बघा, ठेवत नाही. अवघड आहे. म्हणजे ओरिजिनल ज्या गाया होत्या त्या एवढे दूध कधीच देत नव्हत्या, लक्षात घ्या. आत्ताच्या ज्या गाया आहेत त्यांना क्रॉस ब्रीडिंग करून, बरंच काय काय करून, स्टिम्युलेट करून, त्यांच्या जीन्स जेनेटिकली बऱ्याचशा गोष्टी करून त्यांचं दूध वाढवण्यात आलंय बघा.
आता प्रश्न पडतो, हे जे आहे, मी तर सिंथेटिकच बोलेल त्याला, म्हणजे पार्शली सिंथेटिक म्हणजे मानवाने बनवलेलं, ओके, प्रयोग करून. सो अर्धे प्रयोग तर झालेच आहेत, ओके, दुधावर. त्यामुळं बरीचशी चपढप केली आहे निसर्गाच्या प्रोसेसमध्ये, त्यामुळे ते चांगलं नाही राहिलं बघा आपल्याला पिण्यासाठी, योग्य नाही राहिलं. हां, एक होतंय त्यांनी ते स्वस्त झालं आणि प्रत्येकाला मिळायला लागलं. ओके, नाही काही तर म्हणजे काहीतरी मिळायला लागलं. पण आता आपली परिस्थिती एवढी वाईट नाही आहे बघा की आपण दूधसुद्धा खरेदी करू शकत नाही. आपण जर पिझ्झा बर्गर घेऊ शकतो, आपण जर मूवीला जाऊ शकतो, पॉपकॉर्न खाऊ शकतो 100-100 रुपीजचे, तर दूध का नाही घेऊ शकत आपण लहान मुलांसाठी? पण कुठलं दूध? गावरान गाईचं दूध, जे आपल्या इथं नेटिव्ह गाय आहे, ओरिजिनल गाय आहे पहिल्यापासूनची, त्या गाईचं दूध प्या. आजकाल गिर गाईचं दूध पण भरपूर भेटतं. हां, आता गिर गाय तुम्हाला माहिती आहे, कृष्णाने ज्या गाईचं दूध पिलं ती गिर गाय. ओके, त्याच एरियात भेटते बघा द्वारकेच्या गिर गाय. त्यामुळे गिर गायचं दूध भरपूर मिळतं, ते प्या. हां, आता तुम्ही विचारणार का जर्सीचं का नाही? जर्सीचं अगोदर सांगितलं तुम्हाला, भरपूर क्रॉस ब्रिडिंग झालंय. दुसरं, ज्या प्राण्याची अक्कल चांगली आहे, ओके, ज्या प्राण्याला बुद्धी आहे किंवा डोकं चालतं, अशा प्राण्याचं दूध पिलं तर आपण तसे बनू, बरोबर? एक म्हण आहे आपल्याकडं बघा, आईचंच दूध पिलाय म्हणजे आई जसं वागते तसंच मुलगा वागतं, बरोबर? मुलगा वागतो, म्हणून तशी म्हण आहे, आईचंच दूध पिलाय म्हणून तसा वागतोय. आता जर आपण दूध पितोय गाईचं, म्हणजे गाय पण आपली आई झाली एक प्रकारची. कसली आई आहे ती? तिची म्हणजे बुद्धीची लेवल बघा ना, अक्कल. आता आपले इंदुरीकर महाराज भरपूर फेमस कीर्तनकार आहेत, ते बोलतात जर्सीचं वासरू त्याला कळत नाही म्हणे काही, ते पहिलं मालकालाच पित आहे. <laughs> सो एक हे म्हणून, मजाक म्हणून, बट त्याची अक्कल नाहीये तेवढी, बरोबर? जर्सींची अक्कल नाहीये, त्यामुळे अक्कल शून्य प्राण्याचं दूध पिऊ नका. तुमच्या मुलांची सुद्धा अक्कल हळूहळू कमी होईल. हे फॅक्ट आहे, सांगतोय तुम्हाला, हे फॅक्ट आहे. दुसरं, ज्या आपल्या गायी आहेत त्या भरपूर हुशार गायी आहेत बघा, तुम्ही बघितलं असेल, आणि प्रेमळ आहेत. जर्सीला प्रेम नाहीये, त्यामुळेच ते आपल्याला दूध देते बिंदास. गावठी गाईचं दूध काढणं सोपं नाहीये, तिला प्रेम द्यावं लागतं, तिचा प्रॉपर मालक बनायला लागतं, तरच ती ऐकते, नाही तर शिंगाने मारते बघा. त्यामुळे जर्सीला प्रेम नसतंय वासराचं, गावठी गायांना प्रेम असतंय. जर पाजलं नाही तर ती लवकर दूध काढू देत नाही. सो प्रेमळ गाईचं दूध, हुशार गाईचं दूध, म्हणजे जशी आई तसं मुलगा, तसंच जशी गाय तशी आपली बुद्धी होते. त्याच्यामुळे शक्यतो गावरान गाईचं दूध प्या, गावठी गाईचं दूध प्या. अजून एक प्रॉब्लेम तयार झालाय बघा, किंवा गिर गाईचं दूध प्या, अजून एक प्रॉब्लेम तयार झालाय, भेसळ.
आणि 100 गायांचे दूध एकत्र होतात टँकमध्ये. आणि बरेचसे लोक तर बरेच प्रयोग करतात गावाकडचे. नीतिमत्ता राहिली नाही ना. युरिया सुद्धा टाकतात. You won't believe, तुम्हाला आश्चर्य वाटेल किंवा माहीत पण असेल, युरिया टाकतात दुधामध्ये. नशीब आपण ते उकळून घेतोय, काही प्रमाणात ते जंतू किंवा जे हार्मफुल केमिकल्स आहेत ते नष्ट होतात, पण राहतातच ना. त्यामुळं शक्यतो गाय पाळा स्वतः. जे शेतकरी आहेत त्यांनी स्वतः गाय पाळा, गावरान गाय पाळा किंवा गीर गाय पाळा किंवा जी जास्त दूध देते ती गाय पाळा. स्वतःच्या मुलांसाठी पाळा, स्वतःच्या शरीरासाठी. शेवटी आपण कशासाठी कमवतो? स्वतःच्या शरीरासाठीच ना. बघा, लक्षात घ्या गोष्टी. जसा समाज चाललाय, जसे बाकीचे चालले, जसे आपल्याला इंग्रज शिकवतायत तसं करू नका. आपण आपले जे बेसिक गोष्टी आहेत ना, ओरिजिनल आपल्या ज्या पूर्वजांच्या आहेत त्या विसरत चाललोय, त्या विसरू नका. आणि तेच कारण आहे आजकाल कमी वयात भरपूर आजारी पडतायत, आयुर्मान कमी झालंय, ताकद राहिली नाही पोरांमध्ये, आळशी बनत चाललेत, ओबीज बनत चाललेत. सगळे प्रॉब्लेम आपल्या ओरिजिनल जे खाणं आहे ते सोडल्यामुळे झालेले आहेत. त्याच्यामुळं ओरिजिनल खा, गावरान गाय पाळा, तिचं दूध प्या, किंवा ओळखीचं असेल कोणी आपल्या गावाकडं जो रिलायबल आहे, चार पैसे जास्त मोजा ना, काय फरक पडतो? हा मोठा प्रॉब्लेम आहे. आपल्याला स्वस्तच पाहिजे का? खाण्याच्या बाबतीतच आपली स्वस्ताई काय आहे ते मला ते कळत नाही. मॉलमध्ये गेल्यावर आपण नाही विचार करत किती पैसे जात आहेत ते. भरपूर टॅक्स मारला जातो मॉलमध्ये, माहिती आहे तुम्हाला? गव्हर्नमेंट 30-30, 40-40% टॅक्स मारतात, तरी पण आपण पे करतो का? मजा करायची किंवा लोकांना दाखवायचं असतं मी मॉलमध्ये गेलो, इकडे गेलो. तर तुझ्या हेल्थचं काय, जे बेसिक आहे, जर हेल्थ चांगली असेल तरच तुम्ही परफॉर्म करणार आहे, तरच तुमची मुलं टॉप करणार आहे, तरच तुमच्या मुलांची बुद्धी चालणार आहे. मंदबुद्धी बनणार नाही जर्शी गाईसारखी. त्यामुळे मंदबुद्धी नको असेल तर जर्शी गाईचं दूध पिऊ नका, गावरान गाईचं दूध प्या किंवा गिर गाईचं दूध प्या, जे श्रीकृष्णाने पिलं ते. गिर गाय पण चांगली आहे, गावरान आहे, हुशार आहे. ज्या प्राण्याची बुद्धी चालते चांगली त्या गाईचं दूध, प्राण्याचं दूध प्या, म्हणजे तुमची सुद्धा बुद्धी चालेल. हा आता महत्वाचा प्रश्न, तुम्ही बोलणार दूध प्यायची वेळ कुठली चांगली वेळ? आयुर्वेदानुसार दूध पिण्याची वेळ रात्रीची, इव्हिनिंगची, संध्याकाळची. एक तर संध्याकाळी दूध प्या किंवा सूर्यास्त झाल्यावर झोपायच्या अगोदर दूध प्या. हा प्रश्न आहे आता का? का? कारण दूध पिल्यानंतर त्याच्यामध्ये असे काही घटक असतात, त्याच्यामुळं आपल्या बॉडीमधलं सेरिटोनियन म्हणतात त्याला, एक केमिकल असतं, ते रिलीज होतं. ते काय करतं, आपली जी नर्वस सिस्टम आहे, मज्जा संस्था, जी टेलिफोन एक्सचेंज आपले संदेश इकडे तिकडे वाहून घेऊन जाते आपल्या शरीरातली, ती संस्था आहे, तिच्यात ते सेरोटोनिन जातं आणि तिला ते इमोशनली म्हणजे शांत करतं.
स्टेबल करतं. त्याच्यामुळे आपल्याला कसं असं झोप आल्यासारखं वाटतं दूध पिल्यानंतर. त्यामुळे जर चांगली झोप लागायची असतील तर संध्याकाळी एक ग्लास दूध प्या आणि पचतं पण व्यवस्थित. सकाळची वेळ दही खाण्यासाठी चांगली आहे. का? दह्यामुळे आपली ॲसिडिटी कंट्रोल राहते किंवा दह्यामुळे थंड वाटतं. सो प्रत्येकाचे फायदे आहेत. सकाळी दही खा, रात्री संध्याकाळी दूध प्या. दूध का प्यायचं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय संध्याकाळी. बघा पटतंय का? शक्यतो गावरान गाईचं दूध प्या, थोडेसे पैसे मोजा, गीर गाईचं दूध प्या, गावरान गाईचं दूध प्या. ज्यांना शक्य असेल त्यांनी गाय पाळा किंवा ओळखीच्या माणसाकडून घ्या भेसळ टाळण्यासाठी. आणि आपल्या मुलांचा विचार करा. हुशार प्राण्याचं दूध प्या, म्हणजे गावरान गाईचं. जर्सीचं पिऊ नका, जर्सीला अक्कल नसते. हेल्दी राहा, स्ट्रॉंग बना आणि जीवनाचा आनंद घ्या बघा. नमस्कार.